तयार केला आहे. हे कमल सखी मंच असं आहे की जे कार्यकर्ते तीस तीस चाळीस वर्ष आमच्याबरोबर काम करतात, मुंडे साहेब असतानाही तेच काम करत होते, मी आहे तरी तेच काम करतात आणि त्यांचं सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे. मी घरी जाते तर सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, पण चहा पाण्यातच महिला सगळ्या व्यस्त असतात आणि माझी त्यांची भेट होत नाही आणि त्यांची खूप इच्छा असते मी महिला असल्या कारणाने माझ्याशी जोडायची, तर मग त्यांना जोडण्यासाठी कमल सखी मंच आपण तयार केलाय. म्हणजे तुम्ही आमच्या सखी आहात आणि आता तुम्ही माझ्या सगळ्या मैत्रिणीच आहात आणि तुम्हाला आणि माझ्यात एक चांगला धागा तयार करण्यासाठी हा मंच तयार केला. तर ह्याच्यामध्ये तुमचा स्वतःचा फोटो, तुमचं नाव, पत्ता, शिक्षण, मोबाईल नंबर हे माझ्याकडे राहील आणि असं प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरापासून सुरुवात करून मग आणखी लोकांना आपण जोडणार आहोत आणि ते जोडल्यानंतर आपण चार पाच हजार महिलांचा आपला संचय तयार होईल आणि मग संक्रांतीमध्ये आपण खूप छान छान कार्यक्रम महिलांसाठी घेणार आहोत आणि महिलेला आधारही देण्याचं काम ह्याच्यातून करणार आहोत. एखादी गरीब महिला आहे वॉर्डातली, सगळ्या सखींनी मिळून तिला कसं मदत करता येईल, तर एक चांगला संकल्प आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये कुठलाही असा राजकीय अजेंडा नसेल, हळदी कुंकू असेल, कार्यक्रम असतील, स्पर्धा असतील, गरीब एखाद्या महिलेला मदत असेल, कोणाच्या अडचणीला धावून जाणं असेल, असा एक छान कार्यक्रम करायचा आहे. तुमच्याशी मैत्रिणी म्हणून मला राहायचं आहे. हे कमल सखी.